हाय हॅलो नमस्कार, मी नीता आणि परत सगळ्यांचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आपले सध्या कोकण डायरी चालू आहे, म्हणजे कोकणातले व्हिडिओज मी सध्या शेअर करते आहे. तर आता या आधीचा व्हिडिओ तुम्ही बघितला असेल तर त्यामध्ये बाप्पाचं दर्शन प्लस वॉटर स्पोर्ट्स मी शेअर केले आणि त्यानंतर आत्ता परत आम्ही छान तयार होऊन आता चाललो आहे प्राचीन कोकण बघायला. आमच्या या रिसॉर्टजवळून प्राचीन कोकण हे पंधरा ते वीस मिनिटाच्या अंतरावर आहे. सो चलो. नहीं रे, <laughs> खराब रहता है वो. जेव्हा जेव्हा तयार झाले ना तेव्हा या लेनमधून म्हणजेच कॉटेजच्या अगदी समोरची जी लेन आहे, नारळाची झाडं, ती लेन इतकी सुंदर वाटत होती ना. सो तिथून एक वॉक तो बनता है, प्रत्येक ड्रेसवर तिथून एक वॉक घेतला. आणि सगळे व्हिडिओज ना मी इन्स्टावर सुद्धा शेअर केलेले आहेत, तिथे सुद्धा फॉलो करा जर केलं नसेल तर. आणि आमचं जेवण राहिलं होतं, चार साडेचार वाजलेत, पण सगळ्यांना भुका लागल्या होत्या म्हणून आता सगळ्यात आधी जेवणार. आणि जेवता जेवताही जवळपास एक तास जातोच, मुलं आहेत, त्यानंतर ऑर्डर केल्यानंतर वेळ लागतो. तर असं करत करत पाच वाजले आणि आता सध्या हिवाळा आहे, थंडीचे दिवस चालू आहेत, साडेसहापर्यंत तर अंधारही व्हायला लागतो. पण ठीक आहे, असो. परत हे रिसॉर्ट मागच्या साईडनी मी तुम्हाला दाखवते, कारण आत्तापर्यंत सगळं फ्रंट साईडनी दाखवलं. सगळीकडे अशी नारळाची झाडं आहे आणि खूप मोठा एरिया आहे हा. जेव्हा मी विचारलं तेव्हा इथे one twenty eight cottages plus villa bungalow हे सगळं मिळून असं वन ट्वेंटी एट आहेत असं त्यांनी मला सांगितलं. आणि प्राइजेस वगैरे ना मी जेव्हा एक एम टी डी सीचा पूर्ण डिटेलमध्ये व्हिडिओ शेअर करेल तेव्हा आम्हाला किती चार्जेस लागले आणि किती खर्च आला हे सगळं त्या व्हिडिओमध्ये शेअर करेल. तर चला आत्ता आम्ही येऊन पोहोचलो आहे प्राचीन कोकणमध्ये. जवळच मॅजिक गार्डन आहे, पण आम्हाला सगळ्यात आधी प्राचीन कोकण बघायचं होतं. तर इकडची तिकीट पर पर्सन पन्नास रुपये आणि जर तुम्हाला मोबाईलवर फोटोज किंवा व्हिडिओज काढायचे असतील तर त्याचे एक्स्ट्रा पन्नास रुपये. सो चला आतमध्ये जाऊन बघूया की काय काय आहे. एंट्री केल्याबरोबरच सुरुवातीला सुंदर असं शिवाजी महाराजांचा स्टॅच्यू आहे आणि इथे सगळेजण वेट करतायत, कारण एक गाईड प्रोव्हाइड केला जातो आणि पुढची जी इन्फॉर्मेशन आहे ते सगळे ते गाईड आपल्याला प्रोव्हाइड करतात. जे स्टॅच्यूज आतमध्ये सुद्धा आहेत त्याबद्दल थोडीशी इन्फॉर्मेशन देतात.
हर जन्मशतक के अनुसार बाहर हमने एक बोर्ड लगाया है. ये बोर्ड एग्जिट करते समय देख सकते हैं. पीपल का पेड़ भी लगाया गया है, इसलिए इस पेड़ की उम्र भी चार सौ साल पुरानी है.
भी कहा जाता है। कोंकण में जाम्बा नाम का लाल रंग का पत्थर मिलता है. इसका यह जो पक्का रास्ता आप देख रही है उसे कोकणी भाषा में पकदंडी कहा जाता है. करती थी. गांव में दो व्यक्ति में झगड़े गए तो गांव में सभी लोग यहाँ इकट्ठा हो जाते थे और गांव के मुखिया उनके सामने न्यायदान का काम करते थे. और चार पायली यानी का आज का आठ किलो अनाज मिलता था. इतने कम विदागी पर ये लोग समाज की सेवा करते थे. इस नाई के बारे में हमारे लोक साहित्य में एक मजे का वर्णन पर बैठे हुए कहा जाता था. गांव के नान्य
पानी बह रहा है क्या फिर?
और राजा को अनाज देने का काम ये किसान करता था.
उसमें मसाले पीसते थे वो देख.
ये जो चूल्हा है उसे कोकणी भाषा में पिरसा कहा जाता है.
हम्म.
कोई नहीं है. इसका इस्तेमाल मछलियां पकड़ने के लिए किया जाता है. ये ऊपर बेलियों से बांधकर पानी में रखा जाता है. इसके अंदर की रचना ऐसी है कि अंदर गई हुई मछली फिर से बाहर उलट सुलट गोल घुमाने के बाद नीचे का पूरण गिरता है और बाद में उसकी मिट्टी की रोटी तैयार की जाती है. ये टिफिन बॉक्स है. ऊपर पानी पीने एक लोटा है, नीचे खाने खाने के तीन डिब्बे, दो चम्मच बाजू में लॉक किया है, बाजू में चाय की किटली है. ये सेवई का लकड़ी का यंत्र है, बाजू में लोहे का यंत्र है सेवई का. ये मोदक पात्र.
आम्ही आलो ती सगळ्यात शेवटची बॅच होती, कारण अंधार पडत होता आणि छान वाटलं प्राचीन कोकण. कोकणात आल्यानंतर एकदा इथे जायलाच हवं, म्हणजे सगळी इन्फॉर्मेशनही मिळते. आणि सगळ्यात महत्त्वाचं ना, आम्ही रियांश आणि विहानसाठी स्पेशली इथे आलेलो, कारण लहान मुलांना आजकाल ना प्राचीन गोष्टी काहीच माहिती नसतात. त्यांना बघायला मिळालं, आता त्यांना इन्फॉर्मेशन समजली नसेल पण त्यांच्या डोक्यात ना ही मेमरी नेहमीच राहील, ते एन्जॉयही करतील आणि त्यांना ती सगळी आठवणसुद्धा राहील. तर इथेही त्यांनी भरपूर असं एन्जॉय केलं आणि आता दोघंजणं सोबत आहेत ना, त्यामुळे ते त्यांच्या गप्पाही वेगळ्या असतात. तर इथे आलो, इथे थोडंसं सामान खरेदीचं होतं. त्यानंतर मला काही लाकडी वस्तू आवडल्या होत्या, पण त्या जशा पुण्यात मिळतात थोड्याशा कॉस्टली होत्या. बाकीचं जे आम्हाला पाहिजे होतं ते घेतलं आणि फार काही गोष्टी घेतल्या नाही, कारण इथे काही घेण्यासारखं नव्हतं. पुढे एक शंख प्रदर्शनी होतं, पण तिथे फोटोज किंवा व्हिडिओज घेणं अलाऊ नव्हतं. आणि माझ्याकडे ना ऑलरेडी जेव्हा माझी आई गेलेली तेव्हा एक शंख, हळदी कुंकाचा शंख आहे, तो मी घरी गेल्यानंतर तुमच्याशी नक्की शेअर करेल. तर छान वाटलं. आणि आता अंधार पडतोय तर बाहेर निघायची घाई चालू आहे, पण मुलांनाही मजा आली आणि आम्हालाही खूप छान वाटलं. तर असं आहे हे प्राचीन कोकण. आणि हा व्हिडिओ मी यासाठी शेअर केला कारण बरेचदा काय होतं की आपल्याला जायची इच्छा असते किंवा आपण तिथे जाऊ शकत नाही, सो आपण असं व्हिडिओ थ्रू ह्या सगळ्या गोष्टी बघू शकतो आणि त्यातून आपल्याला बरीचशी माहिती मिळते. म्हणून आजचा व्हिडिओ मी तुमच्याशी शेअर केला. बरंचसं मी तुमच्याशी शेअर केलेलं आहे. त्यानंतर आम्ही मॅजिक गार्डनमध्ये आलो, पण इथे आल्यानंतर ना थोडा अंधार पडला होता, सो गार्डन बघता येणार नाही. बाकी तिकीट्स याच्या दोन ऑप्शन होते, टू हंड्रेड आणि वन फिफ्टीमध्ये बघा असं हे ऑप्शन आहे. पण आम्ही ठरवलं की आत्ता आम्ही मॅजिक गार्डन बघणार नाही, झालंच तर उद्या बघू आणि केलंच तर उद्याचा व्हिडिओही नक्की तुमच्याशी शेअर करेल.